राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वपूर्ण झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी नमो शेतकरी योजना व पीक विम्यासंबंधित महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. त्याचप्रमाणे कर्जमाफी संबंधित सुद्धा महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. तालुका व जिल्हा नक्की कमेंट करा, जेणेकरून तुमच्या तालुक्या व जिल्ह्याबद्दल नक्की अपडेट येईल. पीक भरघोस पण भाव कमी. शेतीच्या सकल मूल्यवर्धन घटीचा अंदाज. शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर संकट. बांगलादेशकडून आयात होणाऱ्या कांद्याच्या आयातीवर पुन्हा निर्बंध. आयात परवाना प्रक्रियेला स्थगिती. स्थानिक कांद्यासाठी घेण्यात आलेला मोठा निर्णय. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. साखर निर्यातीचा मार्च अखेर आढावा. देशातील सातशे चौवेचाळीस ग्रामपंचायती महिलास्नेही होणार, पंचायत राजचे अतिरिक्त सचिव सुशीलकुमार लोहानी यांचे प्रतिपादन. किमान तापमानात वाढ होण्याची शक्यता. पंजाब, बिहार, हिमाचल प्रदेशसह उत्तर भारतातही थंडीची लाट वाढण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना. पी एम किसान दोन हजार सव्वीस अपडेट. पी एम किसानसाठी farmer I D E K Y C बंधनकारक. जाणून घ्या संपूर्ण प्रक्रिया. जर तुम्ही पी एम किसान योजनेचे पात्र लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी farmer I D E K Y C करणं अत्यंत आवश्यक असून जर नाही केल्यास तर हप्ता बंद होण्याची दाट शक्यता. आंब्याच्या उत्पादनासाठी मोहोरचे संरक्षण गरजेचे, कृषितज्ज्ञ विजयकुमार धुमाळ यांची माहिती.